मंडळी, दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील लेडी सुपरस्टार अशी ओळख असलेल्या अभिनेत्री नयनताराचा अन्नपूर्णे हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. या चित्रपटात प्रभू श्रीरामाबाबत विधान करण्यात आल्याचे आरोप झाले. तसेच या चित्रपटाच्या माध्यमातून धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचं कारण देत निर्मात्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. वाढता वाद पाहता नेटफ्लिक्सनेही हा चित्रपट हटवला. त्यानंतर आता अभिनेत्री नयनताराने माफी मागितली आहे. तर अभिनेत्री नयनताराने इंस्टाग्रामवर माफी मागत एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती लिहिते, जय श्रीराम. मी अतिशय जड अंतकरणाने हे निवेदन करत आहे की माझा अन्नपूर्णे हा चित्रपट फक्त आर्थिक लाभाच्या हेतूने बनवला नाही, तर या चित्रपटातून आम्हाला सकारात्मक संदेशसुद्धा द्यायचा आहे. पण नकळत काही लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या. आम्हाला वाटलं नव्हतं की सेन्सॉर बोर्डाकडून मान्यता मिळाल्यानंतर थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट OTTवरून हटवला जाईल. लोकांच्या भावना दुखवायचा माझा किंवा माझ्या टीमचा हेतू नव्हता. मी देवाला मानणारी व्यक्ती आहे. मी देवाची पूजा करते आणि देशभरातील मंदिरांमध्ये दर्शनालाही जाते. मी ज्यांच्या भावना दुखावल्या आहेत त्या सर्वांची मी माफी मागते. माझ्या गेल्या 2 दशकाच्या चित्रपट करिअरमध्ये माझे उद्दिष्ट केवळ सकारात्मकता पसरवणे हेच राहिले, असं नयनताराने यावेळी लिहिलं. दरम्यान अभिनेत्री नयनताराचा अन्नपूर्णे हा चित्रपट 1 डिसेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर 29 डिसेंबर रोजी तो OTT प्लॅटफॉर्मवर म्हणजेच नेटफ्लिक्सवर प्रदर्शित करण्यात आला होता. या चित्रपटावर हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर हा चित्रपट नेटफ्लिक्सने सुद्धा हटवला. तर इतकंच नाही तर चित्रपटाचे निर्माते आणि नयनताराविरोधात तक्रारही दाखल करण्यात आली होती. दरम्यान आता नयनताराने माफी मागितल्यावर या मुद्द्यावर आता पडदा पडेल का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नयनताराच्या या माफीनाम्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.